कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. संपूर्ण कोकणात पत्रकार दिन उत्साहात साजरा. पत्रकार दिनानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. सिंधुदुर्गातील देवस्थानांवर वक्फ बोर्डाचा दावा. वक्फ बोर्डाच्या दाव्यांमुळे अनेक जमिनी धोक्यात. पुन्हा एकदा नितेश राणेंचे विधान चर्चेत. दापोलीत दोन गटातील तरुणांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी. हाणामारी करणाऱ्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. आणि नवी मुंबई पनवेल परिसरातील मोबाईल चोरट्यांच्या टोळीचा पर्दाफाश. पोलिसांनी सेहेचाळीस मोबाईल मूळ मालकाला केले परत. पाहुयात सविस्तर वृत्त. राष्ट्रीय पत्रकार दिनाचे औचित्य साधून खेडमध्ये मराठी पत्रकार संघटनांची स्थापना करण्यात आली. या संघटनेची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. मराठी पत्रकार संघटना खेडमार्फत खेड नगरपालिकेच्या सभागृहामध्ये पत्रकार दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये संघटनेचे अध्यक्ष दिवाकर प्रभू यांनी प्रथमतः आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर कार्यकारिणीतील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सर्व पत्रकार बंधूंना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मराठी पत्रकार संघटनेच्या सर्व नवीन सभासद सदस्यांचे अभिनंदन आणि सत्कार केला. यावेळी मराठी पत्रकार संघटना खेडचे सर्व पदाधिकारी, सदस्य, खेड नगरपालिकेचे अधिकारी, पत्रकार बंधू उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड येथे आज पत्रकार दिनाचे औचित्य साधून खेडमधील पत्रकारांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. शहरातील दैनिक सागर कार्यालयात आयोजित कार्यक्रमाला पत्रकार उत्तमकुमार जैन, सदानंद जंगम, चंद्रकांत बनकर, देवेंद्र जाधव, किशोर साळवी, सिद्धेश परशेट्टे, वसंत गुरव, सागर पाचरेकर, अनुज जोशी आदी उपस्थित होते. आज सहा जानेवारी पत्रकार दिनानिमित्त खेडमधील राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने खेड तालुक्यातील सर्व पत्रकारांचा पतसंस्थेच्या प्रधान कार्यालयात सन्मान करण्यात आला. राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष तथा खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर, पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वसंत पिंपळकर, स्वप्नील नरळकर यांसह अन्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी खेडमधील सर्व पत्रकारांना पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान केला. सामाजिक क्षेत्रात पत्रकारितेचं महत्त्व अनन्यसाधारण असून या माध्यमातून सामाजिक हिताचे कार्य नेहमीच घडत राहो असे वैभव खेडेकर यांनी आपल्या मनोगतात सांगितले.
आपल्या सर्वांच्या या पत्रकार दिनाच्या निमित्ताने मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि दरवर्षी न चुकता आपला हा कार्यक्रम गेले अनेक वर्ष आपण या ठिकाणी सुरू ठेवतो आहे. याचं कारण एकच आहे की आपला असलेला स्नेह आणि आपले असलेले संपर्क हा कायम राहावा याच्या मागचा हेतू आहे आणि आपल्या कार्यातनं आम्हाला प्रेरणा मिळावी आमच्या संस्थेला, हा याच्या मागचा एक हेतू आहे. तर आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि कालच आपल्या पत्रकार संघाची, बरोबर ना, पत्रकार संघटनेची आज नूतन नूतन कार्यकारिणी निर्माण झालेली आहे.
संघटना.
त्याचे अध्यक्ष दिवाकरजी प्रभू आहेत आणि मला वाटतं सचिव शिरोडकर, आपल्या दोघांचंही अभिनंदन आहे आणि सर्व या संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी राजीव नागरिक सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देखील देतो.
शिरोडकर. बोलून सन्मान केलात आमचा, त्याच्याबद्दलही आम्ही तुमचे खरंच मनापासून आभारी आहोत. आणि तुमचं नाव तर आता राज्यातच मोठं झालेलं आहे, म्हणजे खेडपुरते तुम्ही मर्यादित नाही आहात. तर कुठेतरी एक सर्व पत्रकारांसाठी एक वेगळं असं एक पत्रकार भवन व्हावं किंवा त्यांच्या सोयीस्कर गोष्टींसाठी एखादं चांगलं माध्यम व्हावं. आणि आम्हाला अपेक्षा आहे की पुढचा पत्रकार दिनाचा कार्यक्रम तुम्ही आमच्या स्वतःच्या पत्रकार भवनात करावा अशी आमची अपेक्षा आहे. तर आम्ही पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि असंच तुमचं प्रेम आमच्यावर कायम राहो.
सन्मान घेताना आपण त्याच इमानदारीने, निष्ठेने, व्यवसायाशी, लेखण्याशी आपण निष्ठेने राहिलो तर हा सन्मान घेताना आमचे हात कुठेही धजावणार नाहीत, थरथरणार नाहीत याची खात्री सगळ्यांच्या मनात आहे. ती बाळगावी. सगळ्यांना त्या कामासाठी शुभेच्छा. आणि असं जर केलं तरच आचार्य बाळशास्त्री जांभेकरांना ती खऱ्या अर्थाने श्रद्धांजली, आदरांजली मिळेल, असं माझं व्यक्तिगत मी आत्ता इथे पत्रकार म्हणून बोलताना मत व्यक्त करतो.
पत्रकार दिनाचे औचित्य साधून खेड जेसीजच्या वतीने सर्व पत्रकारांसाठी अभिनव उपक्रम हाती घेण्यात आला असून खेड तालुक्यातील पत्रकारिता करत असलेल्या सर्व पत्रकारांना अपघाती विमा संरक्षण देण्याचं जाहीर केलं असून या निर्णयाचे सर्व पत्रकारांनी स्वागत केले. वार्तांकन करत असताना पत्रकारांना सगळीकडे फिरावे लागते, अशा वेळी त्यांना विमा संरक्षणाची मोठी गरज असते. दुर्दैवानं अपघात झाला तर पाच लाख रुपयांपर्यंतचं संरक्षण आता खेडमधील सर्व पत्रकारांना जेसीजच्या उपक्रमामुळे मिळणार आहे. जेसीज या संघटनेच्या रस्ता सुरक्षा कवच या उपक्रमाअंतर्गत अपघाती विमा संरक्षण खेडमधील सर्व पत्रकारिता क्षेत्रात काम करणाऱ्यांना दिले जाणार असल्याचं खेड जेसीजचे अध्यक्ष अमर दळवी यांनी सांगितलंय.
खेड जेसीआय एक सामाजिक कार्यात असणारी अग्रगण्य संस्था आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष जे खेड मधील जे जेसीचे कार्यक्रम असतात, मग फेस्टिवल असेल किंवा सामाजिकचे इतर काय कार्यक्रम असतील, हे संपूर्ण सर्व कार्यक्रम अगदी तळागाळापर्यंत आमचे जे पत्रकार बंधू पोचवत असतात. आणि तसंच पत्रकार बंधू हे कायम प्रवासात असतात किंवा इतर काय माहितीसाठी बाहेर जात असतात आणि ह्यासाठी खेड जेसीआयच्या वतीने आज आम्ही नवीन वर्षाच्या सुरुवातीला आणि पत्रकार दिनाचं औचित्य साधून या सर्व पत्रकार बंधूंसाठी आम्ही एक रस्ता को रस्ता सुरक्षा कवच ही जी एक इन्शुरन्सची योजना आहे ही आम्ही या सर्व आपल्या खेड तालुक्यातील पत्रकारांना एक भेट म्हणून देत आहोत. या सुरक्षेमध्ये जर ॲक्सिडेंटली जर समजा डेथ झाली तर त्याचं पाच लाखाचं कव्हर असणार आहे. तसंच जर ॲक्सिडेंटमध्ये अपघातामध्ये जर काय काय दुखापत झाली ह्याच्यासाठी देखील पाच पाच लाखाचं या इन्शुरन्समध्ये कव्हर असणार आहे.
आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आणि राष्ट्रीय पत्रकार दिनाचे औचित्य साधून Samarth Kripa English medium school Veral यांच्यामार्फत खेड तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू भगिनींचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे संस्थापक अध्यक्ष सुयश पाष्टे, उपाध्यक्ष सुप्रिया सुयश पाष्टे, प्रशालेचे मुख्याध्यापक अली सर, खेड तालुक्यातील मराठी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार दिवाकर प्रभू, संघटनेचे सर्व पदाधिकारी सदस्य, खेड तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू भगिनी, प्रशालेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन, सरस्वती देवीच्या मूर्तीला आणि आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींचे प्रशालेकडून आणि प्रशालेचे संस्थापक अध्यक्ष सुयश पाष्टे यांच्याकडून पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ आणि भेटवस्तू देऊन यथोचित सन्मान सत्कार करण्यात आला. पत्रकार दिनाचे औचित्य साधून Samarth Kripa English medium school Veral या संस्थेने खेड तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू भगिनींचा सन्मान आणि सत्कार केल्याबद्दल सर्व पत्रकारांनी संस्थेचे आभार मानले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुयश पाष्टे, मराठी पत्रकार संघटना खेडचे अध्यक्ष दिवाकर प्रभू यांनी आपले मनोगत व्यक्त करून पत्रकारिता आणि आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली.
आपण आता ह्या पाष्टे साहेबांनी ही एवढी संस्था निर्माण केली, ही संस्था निर्माण करताना त्यांना कोणकोणत्या खस्ता खाव्या लागल्या त्याचे आम्ही सुद्धा थोडे अनुभव घेतलेले आहेत. पाष्टे साहेबांचे आमचे जुने संबंध आहेत. मी वडगाववासी असल्यामुळे माझ्याच गावचे आहेत ते, त्यामुळे आम्ही त्यांना अगदी जवळून ओळखतो. आता पत्रकारितेतले काही अनुभव सांगताना काही लिखाणामध्ये अति उत्साही पोटी अति शांतपणामुळे काही गोष्टी आमच्याकडून होतात नाही असं म्हणता येत नाही.
त्यामुळे ते काही गोष्टी आमचे पास्टर साहेबांनी सुद्धा त्या त्यावेळी समजून घेतलेल्या आहेत. असं म्हणून सांगतो, अशा या संस्थेने, प्रशालेने या सगळ्या पत्रकारांचा सन्मान केला आहे. मला वाटतं एका प्रशालेने, एका शिक्षण संस्थेने पत्रकारांना बोलावून त्यांचा सन्मान करणारी ही पहिलीच संस्था आहे. हे जे मगाशी तुमच्या सूत्रसंचालनामध्ये मॅडमने सांगितलं ते बरोबर आहे. हां, आम्ही स्वतःहून पत्रकार दिन साजरा केलेला आहे एखाद्या प्रशालेत, पण आम्हाला कोणत्या प्रशालेने स्वतःहून बोलावून आमचा सन्मान केलेला आहे असं ही पहिलीच घटना आहे.
तर आपण कोण आहोत हे सांगण्याच्या अगोदर त्यांनी जिथं बोलता येत नव्हतं की जे काही मांडण्यासाठी, प्रकरण मांडण्यासाठी ज्यांची गरज असते ते जर कोण असतील तर पत्रकार. आपली भूमिका लोकांपर्यंत पोचवणं, मग चांगलं असेल वाईट असेल जे काय असेल ते लोकांपर्यंत पोचवणं, हे जर काम कोण जर करत असेल आणि ते सुद्धा आता जसं प्रभू सरांनी सांगितलं, प्रभू सरांनी मी एकाच गावात पूर्वी राहत होतो आणि त्यावेळेस खूप प्रभू सरांच्या दृष्टिकोनातून खूप मी लहान होतो आणि तरीही जर बघितलं तर सर्व ह्या पत्रकारांनी जेव्हा ज्या वेळेस मी ही संस्था स्थापन केली तेव्हा पहिल्यांदाच सर्वांना एकत्र बोलवून आम्ही त्यांच्याकडे आमचं एक निवेदन मांडलेलं होतं की आपल्याला एक संस्था चालू करायची आहे आणि आपल्याला शैक्षणिक संस्थेमध्ये एक भरारी घ्यायची. ह्याच्या अगोदर सुद्धा जेव्हा व्यवसाय चालू करण्याचं मी ठरवलं त्यावेळेस सुद्धा आज जे सर्व दिसतंय लोकांपर्यंत आपण जे आज पोहोचलोय ते ह्या सर्व उपस्थित असलेल्या पत्रकार बंधूंनी आम्हाला मोठी केलेली आहे. आम्ही मोठे होऊ शकत नाही, कारण आमचा जर विस्तार जर बघितलं तर तिथपुरताच असतो. पण आज खेडमध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नवे नवे संपूर्ण कोकणामध्ये जर समर्थ कृपा विश्वचं नाव जर कोणी पोचवलं असेल तर माझ्या पत्रकार बंधूंनी पोचवलं आहे. त्यामुळे त्यांचे ऋण आम्ही कधीही विसरू शकत नाही, फेडू शकत नाही असं आहे.
संगमेश्वर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं साखरपा विभागाच्या वतीने जाहीर झालेल्या युवा प्रेरणा पुरस्काराचे वितरण कलाक्षेत्रात दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्या सौरभ दिनकर कनावजे यांना करण्यात आले. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी साजरा करण्यात येणाऱ्या पत्रकार दिनाचे औचित्य साधून युवा प्रेरणा पुरस्कार वितरण सोहळा संगमेश्वर तालुका पत्रकार संघटनेच्या साखरपा विभाग पत्रकार यांच्या वतीनं साजरा करण्यात आला. कार्यक्रमात प्रारंभी दीपप्रज्वलन, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. मागील तीन वर्षांपासून साखरपा विभाग पत्रकारांच्या वतीनं युवा प्रेरणा पुरस्कार देण्यास प्रारंभ झाला.
परिसरातील युवकांना प्रेरणा मिळावी यासाठी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा गौरव सुरू करण्यात आला. युवा प्रेरणा पुरस्कार दोन हजार पंचवीस साखरपा गावातील राष्ट्रीय चित्रकार सौरभ कनावजे यांना देण्यात आला आहे. सौरभ याने कलाक्षेत्रात नेत्रदीपक कामगिरी केली असून त्याचे चित्र राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध झालेले आहेत. पत्रकार संघ चिपळूण तालुका विधी सेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आज पत्रकार दिनाचे औचित्य साधून लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिर चिपळूण येथे कायदेविषयक जनजागृतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी जिल्हा न्यायाधीश आणि तालुका विधी सेवा समिती चिपळूणच्या अध्यक्षा डॉक्टर अनिता नेवसे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र कुमार राजमाने, मुख्याधिकारी विशाल भोसले, लोटिस्माचे अध्यक्ष डॉक्टर यतीन जाधव, कार्यवाहक प्रकाश देशपांडे, ॲडव्होकेट चिन्मय दीक्षित आणि पत्रकार संघटनेचे अध्यक्ष नागेश पाटील, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र शिंदे तसेच बहुसंख्य पत्रकार, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. शालेय जीवनातच स्पर्धा परीक्षेची तयारी असावी, त्यासाठी योग्य वाचन, आकलन आणि नोंदी ठेवण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांनी वर्तमानपत्रांचे नियमित वाचन करावे, असे मार्गदर्शन पोलीस उपअधीक्षक निलेश मायणकर यांनी केले. The power of media फाउंडेशनच्या वतीनं मराठा मंदिर अ के देसाई हायस्कूलमध्ये पत्रकार दिन कार्यक्रम करण्यात आला. पत्रकार भूषण पुरस्कार कोमल कुलकर्णी कळंबटे यांना तसेच पत्रकार सन्मान पुरस्कार दुर्गेश आखाडे यांना देण्यात आला. स्पर्धा परीक्षा म्हणजे काय या विषयावर पोलीस उपाधीक्षक निलेश मायणकर, मुख्याध्यापिका प्रज्ञा दळी यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाला अजय बास्टे, नंदकुमार कुलकर्णी, नरेश पांचाळ, रवींद्र चव्हाण, सजिन सावंत, मेधा कोल्हटकर, सिद्धेश मराठे, संतोष गार्डी, विनोद गावकर आदींसह विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक उपस्थित होते. लोकशाही दिनामध्ये दाखल झालेले अर्ज तसेच अद्याप प्रलंबित असणारे अर्ज संबंधित विभागाने तात्काळ मार्गी लावावेत असे निर्देश जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात लोकशाही दिन घेण्यात आला. यावेळी अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, जिल्हा कोषागार अधिकारी प्रवीण बिराजदार, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त दीपक घाटे, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर सोपान शिंदे आदी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी अर्जनिहाय सविस्तर आढावा घेतला. सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारींचं निराकरण करण्याच्या सूचना देखील दिल्या.
आज ममता दिनानिमित्त सर्व शिवसैनिकांना मायेची सावली देणाऱ्या मीनाताई ठाकरे यांना रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील मुकादम लँडमार्क येथील रत्नागिरी जिल्हाप्रमुख आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा सरचिटणीस शंकरराव कांगणे, खेड तालुका प्रमुख आणि फुरुस विभाग प्रमुख दत्ताराम भिलारे यांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी खेड तालुका सचिव मनोज भोसले, खेड शहर प्रमुख शेखर शेठ पाटणे, ज्येष्ठ शिवसैनिक आणि खेड नगर परिषद माजी नगराध्यक्ष अरविंद तोडकरी, खेड नगरपंचायत माजी सदस्य प्रकाश मोरे, उपविभाग प्रमुख प्रदीप सपकाळ, महेंद्र सपकाळ, सचिन सपकाळ, सुधाकर मोरे, मंदार शिर्के, राहुल महाडिक आदी उपस्थित होते. आपल्या वादग्रस्त वक्तव्यांसाठी चर्चेत असलेले nitesh rane यांनी वक्फ बोर्डावर निशाणा साधलाय. सिंधुदुर्गातील किमान पन्नास ते साठ टक्के जमिनीवर वक्फ बोर्डानं दावा केलाय असं त्यांनी म्हटलंय. वक्फ बोर्डाच्या कायद्याअंतर्गत कोणकोणत्या जमिनीवर ताबा करण्यात आलाय हे तपासणी दरम्यान अनेक देवस्थानांवर देखील वक्फ बोर्डाचा दावा असल्याचं सांगण्यात आलंय. आमचं केंद्र सरकार असेपर्यंत जिल्ह्यातील नागरिकांना शब्द देतो, एक इंचही जागा वक्फ बोर्ड घेणार नाही असं nitesh rane यांनी म्हटलंय.
बघा, आम्ही जी काय माहिती काढलेली, जी काय माहिती गोळा केलेली त्यानुसार ती माहिती लोकांच्या समोर आणली होती. हा एक फार मोठा धोका आहे. वक्फ बोर्डसारखा हा जो काही कायदा आहे, काय जो बोर्ड आहे, तो आपल्या देशामध्ये आपल्या देशाला इस्लामिक राष्ट्र बनवण्याच्या दृष्टिकोनातून पाऊल टाकण्यासाठी हे सगळे प्रयत्न हे लोकांचे चालू आहेत. सुदैवाने आज आपल्या देशात आणि राज्यात हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, हिंदुत्ववादी विचाराचे प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री आहेत. तुम्ही विचार करा, अगर महाविकास आघाडीचं सरकार असतं तर आतापर्यंत आपल्या सिंधुदुर्गाचे पन्नास साठ टक्के जमिनी किंवा एकशे छप्पन जे आपण ते त्या वक्फ बोर्डला देऊन पण टाकले असते. आज जिल्ह्याचे तिन्हीचे तिन्ही लोकप्रतिनिधी, जिल्ह्याचे खासदार हे सगळेचे सगळे महायुतीचे आहेत, हिंदुत्ववादी विचाराचे आहेत आणि म्हणूनच लोकांनी ह्याबद्दलच्या जा-, जनजागृती करावी. असलेली आपली जमीन जे काय त्या यादीमध्ये आलेली आहे, आता त्या यादीच्या पलीकडे काय हे लोकांनी मस्ती केली आहे काय तेही आम्ही तपासू, पण असलेली जमिनीची बद्दल माहिती घ्यावी, कोण कुठल्या कागदावर तुमची सही घेतायत घेतायत ह्या गोष्टीवर लक्ष घालावं. संबंधित ग्रामपंचायती, संबंधित अधिकारी ग्रामसभेमध्ये कुठले कुठले ठराव होत आहेत ह्याही बद्दलची माहिती घेतली पाहिजे, तरच ह्या सगळ्या बाबतीचा विचार करायला पाहिजे. कारण का हे फो-, मोठं जे षडयंत्र आहे त्या षडयंत्रामध्ये हिंदू समाजाला आपल्या या देशामध्ये कमी कसं करायचं, आकडा कशी कमी कसा कमी करायचा, यावर हे सगळ्या गोष्टी प्रयत्न असल्यामुळे आपण जनता म्हणून, नागरिक म्हणून सिंधुदुर्गच्या जनतेने सतर्क राहिलंच पाहिजे. मी जिल्ह्याच्या जनतेला विश्वास देतो, आम्ही आमचं सरकार, आम्ही लोकप्रतिनिधी, आमचं केंद्र सरकार असेपर्यंत तुमच्या एकही इंच जमीन आम्ही वक्फ बोर्डला द्यायला देणार नाही, एवढं शब्द मी जिल्ह्याच्या जनतेला देतो.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली शहरातील एस टी स्टँडसमोर दोन गटात हाणामारी झाल्यानं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी हस्तक्षेप करत राडा करणाऱ्या तरुणांना पांगवत पोलीस स्टेशनला नेलं. दापोली शहरातील काळकाई कोंड आणि शहरातील खोंडा परिसरातील दोन गटातील तरुणांकडून जोरदार हाणामारी झाली. हाणामारी करून वाहतूक कोंडी करणाऱ्या तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नवी मुंबई आणि पनवेल परिसरात सध्या मोबाईल चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली होती. या प्रकरणाचा तपास नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेनं तातडीनं घेतलाय. परिमंडळ एकच्या पोलिसांनी तपास करत या चोरट्यांच्या टोळीला अटक केलं आणि त्यांच्या ताब्यातील चोरलेले सेहेचाळीस मोबाईल हस्तगत करत नवी मुंबई आणि पनवेल परिसरातील मोबाईल चोरीच्या घटनांमध्ये एक समान पद्धती आढळून आल्या होत्या. गुन्हे शाखेच्या विशेष पथकानं तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे या टोळींचा मागोवा घेतला. या तपासादरम्यान काही संशयितांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत चोरीच्या मोबाईलचा खुलासा झाला. हस्तगत केलेल्या सेहेचाळीस मोबाईलच्या मालकांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तांत्रिक मदत घेतली आणि संबंधित मूळ मालकाचा संपर्क शोधला. मोबाईल मालकांना पोलीस ठाण्यात बोलावून ते मोबाईल परत करण्यात आले. आपले मोबाईल परत मिळाल्यामुळे मोबाईल धारकांचे आनंदाश्रू अनावर झाले. अनेक जणांनी नवी मुंबई पोलिसांच्या कार्यक्षमतेचं कौतुक देखील केले.
खूप आनंद होतो आहे आणि सर्वप्रथम मी पनवेल पोलीस स्टेशनचे खूप आभारी आहे की माझा दोन महिन्याआधी मोबाईल जो हरवला होता तो दोन महिन्यानंतर अथक प्रयत्नांनी त्यांनी मला पुन्हा एकदा मिळवून दिलं. त्यामुळे खूप आभारी आणि खूप आनंद होतो आहे मला. आणि खरंच hats off Panvel police station. माझं उसरली ब्रिजच्या इथे मोबाईल हरवला होता. ॲक्च्युअली त्या चोराने माझ्या हातावरती काठी मारून तो मोबाईल खाली पडला होता.
सर, मैं जैसे रात को भाड़ा लेकर आया था थाने से थाने से भाड़ा लेकर आया था बीच में पनवेल में। उसके बाद रात को मैं लेट हो गया तो मुझे नींद आ रही थी, तो मैं पनवेल ओरियन मॉल के सामने ब्रिज के नीचे मैं सो गया। सो जाने के बाद थोड़ा मेरा जैसे काफ़ी लेट हो गया था रात को, तो इसलिए थोड़ा नींद गहरा था। बाद में मैं सो गया था सीट पे अपना रिक्शे के अंदर में ही, तो किसी ने आया और मेरा जेब काट लिया, पूरा इधर जेब काटा। फिर मेरा पर्स निकालने का भी कोशिश कर रहा था ब्लेड मार के, तो तब तक मुझे थोड़ा सा लगा मुझे कि कोई टच कर रहा है। और जैसे मैं उठा उसके बाद में वहाँ से तुरंत गायब देखा, मैं किसी को वहाँ पे नहीं देखा। फिर बाद में मैं अपना चेक किया मोबाइल, तो मेरा मोबाइल नहीं था, पर्स था। पर्स भी मैं निकालने का कोशिश कर रहा था, पर्स पर्स मतलब था मेरे पास। उसके बाद मैं कंप्लेंट किया आके यहाँ पे किसी से पूछा कि यहाँ पे चौकी किधर है नज़दीक में, तो यहाँ पे पनवेल में ही बताया एक चौकी है बगल में, एरिया हमको मालूम नहीं। ये पाँच मंथ के बाद मुझे मिली है। बाईस सितंबर को मेरा मोबाइल चोरी हुआ था और आज जा कर के छः जनवरी है, आज मेरा मोबाइल मिल गया। मिल के मैं मुझे बहुत खुशी हुई क्योंकि मैं अभी दो जनवरी तक इसका मैं लोन पे किया हूँ। मैं पाँच महीना मोबाइल चोरी होने के बाद भी इसका लोन पे किया और आज मुझे मोबाइल मिल गया तो मैं बहुत खुशी है मुझे, और मैं सब साहब लोग को धन्यवाद देना चाहूँगा। और आप जैसे यहाँ पे जब तक मुंबई में आप जैसे मतलब ईमानदार ऑफिसर हैं तो हम लोग को कोई टेंशन नहीं है। और मैं सभी सर लोग को धन्यवाद देना चाहूँगा दिल से, बहुत बहुत आभार।
सुभेदार पदावर कार्यरत असलेल्या महेश जाधव यांचे दापोली आणि माटवणमध्ये जंगी स्वागत करण्यात आले. देशसेवा बजावण्यासाठी सीमेवर तैनात असलेले दापोली तालुक्यातील सुपुत्र महेश जाधव हे एकतीस डिसेंबर रोजी सैन्यातून निवृत्त झाले. सीमेवर त्यांनी अठ्ठावीस वर्ष देशाची सेवा केली आहे. सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी ते सैन्यात भरती झाले. देशाच्या विविध सीमांवर त्यांनी सेवा बजावली. जम्मू काश्मीर सारख्या संवेदनशील भागात त्यांनी उत्तम कामगिरी करून दाखवली आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सेवा देऊन ते आपल्या मूळ गावी परतलेत. त्यांनी दाखवलेल्या शौर्याप्रती कृतज्ञता म्हणून खेड रेल्वे स्टेशन, दापोली आणि माटवणमध्ये त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे माटवण हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक जी एन पाटील, श्रीराम शिक्षण संस्था माटवणचे सेक्रेटरी श्रीराम महाडिक, पोलीस पाटील शुभ्रा सावंत, विलास जाधव, माजी सैनिक सखाराम चव्हाण, गोविंद पवार, अजित मोरे, संतोष महाडिक, महेश शेलार, माजी सैनिक अनिल कदम, आजी माजी सैनिक संघटना दापोलीचे अध्यक्ष सईद देशमुख, उपाध्यक्ष सुरेश जाधव, सचिव सुदेश चिपळूणकर, संदीप यादव, सहसचिव सुनील इदाते आणि माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी, सर्व सभासद, जाधव यांचे कुटुंबीय आणि ग्रामस्थ हे उपस्थित होते. महेश जाधव यांचे वडील मनोहर जाधव आणि भाऊ गणेश जाधव यांची सुद्धा देशसेवा पूर्ण झाली आहे.
मी आज माझ्या खास परिवाराचा आभार मानतो. आई, भाई, पत्नी, भाऊ, मुले या सर्वांनी आपल्या या नोकरीसाठी आपल्या स्वतःच्या वेळ मला खर्च करण्याचं खर्च करण्यासाठी दिला नाही. त्या या अठ्ठावीस वर्षामध्ये पाठीशी उभं राहिलं. तसं म्हटलं तर माझा परिवार हाच यांच्यामुळेच मी आज नोकरी करू शकतो. दुसरी गोष्ट, आई भाई त्यांची उणीव भासतेच. आज ते असते तर हा आनंद दुगणा झाला असता. आईबद्दल दोन शब्द बोलतो. आई बोलायची की म्या बस झाली नोकरी, आता किती राहशील बाहेर, बायका पोरांना वेळ दे. खूप मी म्हणायचो आता एक वर्ष काढतो, दोन वर्ष काढतो, तीन वर्ष काढतो. एकदा ती मला म्हटली म्हटले की असं मी जिवंत असेपर्यंत रिटायर हो, आणि आज ती नाही, आज तिची इच्छा मी पूर्ण करू शकलो नाही, याची खंत मला मनावर कायम राहील.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक परिषद रायगडच्या वतीनं जिल्ह्यातील उल्लेखनीय कामगिरी करणारे पंधरा शिक्षक, सोळा शिक्षिका आणि चौदा शाळांचा सन्मान करण्यात आला. तसेच परिषदेच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन देखील करण्यात आले. शिक्षक परिषदेचे संस्थापक आमदार संजय केळकर आणि परिषदेचे राज्याध्यक्ष राजेश सुर्वे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पेण येथील रविराज फार्म येथे संपन्न झाला. यावेळी शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांसाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याचे आश्वासन आमदार संजय केळकर यांनी दिले.
पिढी घडवणारा जो शिक्षक आहे त्यांचं काम जे आहे ते फार वाढलेलं आहे आणि पुढच्या काळात आणखीन होणार आहे. कारण की या सगळ्या इंटरनेटच्या काळामध्ये या पिढीला संस्कार, या पिढीला घडवण्याचं काम, कारण की त्याचे पालक देखील नोकरी आणि व्यवसाय करणारे, नवरा बायको देखील आपला दिवसभर त्यांना राबायला लागतं. मग यांच्यावर संस्कार कोण करणार, ही घडवणार कोण, यांना कशा पद्धतीने मार्गदर्शन होणार, यांना प्रबोधन कसं होणार? आणि म्हणून हे आदर्श शिक्षकांचं विशेष महत्त्व आहे.
स्वयंसिद्धा संचलित स्पर्धा विश्व अकॅडमीमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. तसेच पोलीस रेझिंग डे आणि सप्ताह अंतर्गत पोलीस रेझिंग डे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अलिबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर साळे, ॲडव्होकेट निहा राऊत, राष्ट्रीय युवा पुरस्कार्थी तथा प्रिझम संस्थेच्या अध्यक्षा तपस्वी गोंधळी, स्पर्धा विश्व अकॅडमीच्या संचालिका तथा स्वयंसिद्धा संस्थेच्या अध्यक्षा सुचिता साळवी आणि इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रिझम संस्थेच्या अध्यक्षा तपस्वी गोंधळी यांनी केले. त्यानंतर पोलीस निरीक्षक किशोर साळे यांनी उपस्थित स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करावी याबद्दल विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधला. पोलीस रेझिंग डेचे महत्त्व तसेच हा दिवस साजरा करण्यामागचा हेतू या संदर्भात माहिती दिली. सध्या बदलत चाललेल्या कायद्यांचे स्वरूप, जुन्या कायद्यांमध्ये झालेले बदल, नवीन कायदे कसे उपयुक्त ठरतात, तसेच गुन्ह्यांमध्ये बदलणारे स्वरूप, अलीकडे सायबर गुन्ह्यांमध्ये होत चाललेली वाढ आणि त्यातून होणारे फसवणुकीचे प्रकार रोखण्यासाठी आपण काय करू शकतो, काय काळजी घेतली पाहिजे याविषयी माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. ॲडव्होकेट निहा राऊत यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सुचिता साळवी यांनी केले.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती आणि पोलीस रेझिंग डे अंतर्गत साजरा होत असलेल्या सप्ताहानिमित्त आज स्पर्धा विश्व अकॅडमीमध्ये पोलीस रेझिंग डे निमित्त पोलीस अलिबाग पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक माननीय किशोर साळे सर यांनी स्पर्धा विश्व अकॅडमीमधील विद्यार्थ्यांबरोबर स्पर्धा परीक्षा आणि तसेच पोलीस आणि जनता याच्यातील जो संबंध आहे ते खूप चांगल्या प्रकारे कसं निर्माण व्हायला हवं या संदर्भात मार्गदर्शन दिले. पोलीस यंत्रणा ही जनतेच्या सेवेसाठी असते, परंतु बऱ्याचदा पोलिसांच्या विषयी जनतेमध्ये जी अनावश्यक भीती असते ती कमी करण्याच्या हेतूने तसेच पोलीस यंत्रणेकडे असलेले जे कायदे आहेत त्या कायद्यांमध्ये झालेले बदल आहेत त्या बदलांसंदर्भात देखील मार्गदर्शन त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना दिले. त्याचबरोबर पोलीस यंत्रणा जे वेपन्स वेगवेगळे वापरते त्या वेपन्सची माहिती त्यांच्याविषयी सखोल माहिती अशी विद्यार्थ्यांना दिली. या कार्यक्रमासाठी बरेच रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील विद्यार्थी उपस्थित होते, ज्यांना देखील किशोर साळे सरांनी स्पर्धा परीक्षा देताना आपण कोणत्या कोणती काळजी घेतली पाहिजे, आपल्यामध्ये आत्मविश्वास असणं किती गरजेचं आहे, आपलं ध्येय निश्चित करून आपण त्या ध्येयावरती जर काम केलं तर निश्चित आपण यश प्राप्त करू शकतो.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.